जय हिंद. आपल्या सूर्यमालेची अद्भुत सफर यामध्ये नवीन व्हिडिओ जर बघितला तर आता आपण मंगळ ग्रह याबद्दलची माहिती घेणार आहे. मंगळ ग्रहाचा उल्लेख लाल ग्रह म्हणून पण केला जातोय. तर मंगळ ग्रहाला लाल रहस्य, ह्या ग्रहावरचे काही असे रहस्य आहेत किंवा या ग्रहाबद्दल आपण विचार करतो की भविष्यामधली जी मानवी वस्ती आहे ती मंगळावरती होऊ शकते का, या सर्वांचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मंगळ ग्रहाचा विचार करू बघा, तर मागील भागामध्ये आपण आपल्या सुंदर पृथ्वीबद्दल खूप काही जाणून घेतलं. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मागचा व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. आता आपण एका अशा ग्रहाकडे वळणार आहोत ज्याने नेहमीच मानवाच्या मनामध्ये कुतूहल आणि उत्सुकता निर्माण केली आहे, तो म्हणजे मंगळ ग्रह. या लाल ग्रहामध्ये दडलेले आहेत अनेक रहस्य आणि भविष्यातील मानवी वस्तीचे स्वप्न. या लाल ग्रहाचा विचार केला तर पाच हजार वर्ष अगोदर आपल्या पूर्वजांनी जे इजिप्तमध्ये पिरॅमिड बांधले, त्या पिरॅमिडमध्ये त्यांनी या लाल ग्रहाबद्दल भरपूर असा उल्लेख केलेला दिसतोय. तुम्ही इथं पाहू शकता, तुम्हाला पाच हजार वर्षापूर्वी त्या माणसांनी पिरॅमिडमध्ये हा जो गोल म्हणून इथं तुम्हाला दिसतोय हा आहे मंगळ ग्रह. हे दिसतंय का तुम्हाला? तर ह्या मंगळ ग्रहाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी बघा इथं चित्रामध्ये एक असं एलियन सारखं काहीतरी दिसणार आहे, याचा एक चित्र आहे, त्यांनी एक फोटो काढलेला आहे, हे दिसतंय तुम्हाला. तर हे पाच हजार वर्षापूर्वी हे कसं काय काढू शकतात, याचं मला तुम्हाला एक उदाहरण द्यायचंय. आज जर समजा तुम्ही एखाद्या लायब्ररीमध्ये गेलात तर त्या लायब्ररीमध्ये एक लिहिलेलं असतंय की मोबाईल आपले सायलेंट करा. हे दहा हेच आजपासून दोनशे वर्षाखाली एखाद्या लायब्ररीमध्ये लिहिलं असेल का की तुमचा मोबाईल सायलेंट करा? तर नाही. मग आज का लिहितात? कारण आज आपल्याकडे मोबाईल आहे, आज आपण मोबाईल वापरतो, आपल्याकडे मोबाईल आहे म्हणून त्या लायब्ररीत सूचना असते की मोबाईल सायलेंट करा किंवा बंद करा. तर त्या जसं आपल्याकडे मोबाईल आहे म्हणून हे लिहितोय, तसं ह्या पिरॅमिड बांधकामाच्या काळामध्ये ह्या लोकांनी कदाचित ह्या अशा एलियन्सला पाहिलंय का, किंवा त्यांनी ह्या एलियन्स बद्दल काय ऐकलंय का? बरं, जर ऐकलं असेल, पाहिलं असेल तेव्हाच ते असं चित्र काढू शकतात ना, नाहीतर त्यांनी पाहिलंच नसतं किंवा त्यांनी त्यांना ह्या गोष्टीबद्दल माहीतच नाही, त्यांना असा माणूस तर त्यांना दिसलाच नाही. जर त्यांनी पाहिलं नसतं तर त्यांनी हे चित्र काढू शकले असते का? नाही. तर मंगळ ग्रहाचा त्या एलियन्सना ज्यावेळेस आपल्या पिरॅमिडचा विचार येतोय तिथं लाल ग्रहाचा उल्लेख पाहायला मिळतोय, तिथं अशा एलियन्सच्या आकृत्यांचा उल्लेख पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर जर पाहिलं तर तिथं स्पेसशिप पण आपल्याला जसं आपण स्पेसशिप आज इमॅजिन करू शकतो तशा स्पेसशिप पण त्यांनी पाच हजार वर्ष अगोदर काढलेलं आहे. तर ह्या मंगळ ग्रहाबद्दल आपल्या पूर्वजांना जी माहिती होती ती त्यांनी त्यांच्या चित्रांमध्ये काढून दाखवली आहे. आणि आज आपल्याकडे एवढं अत्याधुनिक प्रगत तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानामधून आपण मंगळ ग्रहाबद्दल काही गोष्टी जाणून घेतो, त्या सगळ्या आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. मंगळ ग्रहाबद्दलची काही माहिती बघा, याचे काही रहस्य. मंगळाला लाल ग्रह, रेड प्लॅनेट म्हणतात कारण त्याच्या पृष्ठभागावर आयरन ऑक्साईड, ठीक आहे, आयरन ऑक्साईडचं प्रमाण याच्यावरती जास्त आहे. म्हणजेच आयरन ऑक्साईडला आपण गंज म्हणू शकतो. लोखंड गंजल्यानंतर जसं दिसतंय त्याला गंज म्हणू, तर ते गंज मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आढळते. याच गंजामुळे मंगळ लाल रंगाचा दिसतो. रात्रीच्या आकाशातही तो एका लालसर ठिपक्यासारखा दिसतो आणि त्यामुळे तो नेहमीच रहस्य आणि आकर्षणाचं केंद्र राहिला आहे. मंगळाची खास ओळख जर बघितली तर स्पेशल आयडेंटिफिकेशन ऑफ मार्सचा विचार केल्यास आकारमान मंगळ ग्रह पृथ्वीच्या तुलनेत थोडा लहान आहे. त्याचा व्यास पृथ्वीच्या व्यासाच्या जवळपास निम्मा आहे. सूर्यापासूनच्या अंतराचा विचार केला तर दोनशे अठ्ठावीस दशलक्ष किलोमीटर म्हणजेच बावीस पॉईंट आठ कोटी किलोमीटर इतका दूर आहे. आपल्या पृथ्वीचा विचार केला तर पृथ्वी सूर्यापासून पंधरा कोटी किलोमीटर आहे आणि तिथून समोर सात पॉईंट आठ कोटी किलोमीटर बघितलं तर मंगळ आहे पृथ्वीपासून. मंगळाचे वातावरण पृथ्वीच्या तुलनेत खूपच पातळ आहे. तो प्रामुख्याने कार्बन डायऑक्साईडने जवळपास पंच्याण्णव टक्के त्याच्यावरती कार्बन डायऑक्साईड आहे याने बनलेला आहे आणि त्यामध्ये नायट्रोजन आणि आर्गॉन आणि थोड्या प्रमाणात ऑक्सिजन आणि पाण्याची वाफ सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. हे पातळ वातावरण सूर्याच्या हानिकारक किरणापासून पुरेसे संरक्षण करू शक करू शकत नाही आणि दिवसा रात्री तापमानातील मोठा फरक निर्माण करते. मंगळावरील दिवस आणि वर्षाबद्दल विचार केला तर day and night, day and year on मार्सचा मंगळावरील वेळ पृथ्वीच्या वेळेसारखाच आहे. एक मंगळ वर्ष, वन मार्टियन इयर म्हणतो आपण त्याला, मंगळाचा सूर्याभोवती एक चक्कर मारायला सहाशे सत्याऐंशी पृथ्वीवरच्या दिवसा इतका वेळ लागतो, म्हणजे जवळपास दोन पृथ्वीवरचे वर्ष इतका टाइम लागतो. एक मंगळ दिवसाचा विचार केला तर मंगळाला स्वतःभोवती एक फिरकी मारायला, स्वतःभोवती एक फिरायला चोवीस तास आणि सदोतीस मिनिट लागतात, जे पृथ्वीच्या दिवसाच्या अगदी जवळ आहे. पृथ्वीवर चोवीस तास लागतात, इथं सदोतीस मिनिट जास्त लागतात. त्यामुळे मंगळावर दिवस आणि रात्रीचा अनुभव पृथ्वीसारखाच होत असतो. पुन्हा बघा, मंगळावरील भूभागांचा विचार केला तर इथले टेरेन जे आहेत, मंगळाचा पृष्ठभाग हा खूप वैविध्यपूर्ण आहे. इथे आपल्याला सौर्यमालेतील सर्वात उंच पर्वत जो आहे त्याचं नाव आहे ऑलिम्पस मॉन्स. ठीक आहे, ऑलिम्पस मॉन्स जो आहे जो एक विशाल ज्वालामुखीमुळे तयार झाला आहे आणि एव्हरेस्टपेक्षा तीन पट जास्त उंच आहे. तसेच इथे खोल आणि लांब व्हॅलीज, मॅरिनेरिस नावाची एक व्हॅली आहे, ही नावाची दरी जी आहे अमेरिकेच्या ग्रँड कॅन्यनपेक्षा अनेक पटीने मोठी आणि खोल आहे. याशिवाय मंगळावर विस्तीर्ण वाळवंटी प्रदेश आणि ध्रुवीय बर्फाचे टोप, ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि अनेक उल्कापिंडांमुळे तयार झालेले विवर क्रेटर्स आपल्याला मंगळाच्या जमिनीवरती, मंगळाच्या सरफेसवरती पाहायला मिळतात. आता इथे एक प्रश्न येते, भूतकाळामधील पाणी आणि जीवनाची शक्यतेचा विचार केला तर मंगळाबद्दल सर्वात मोठी उत्सुकता ही आहे की जिथे कधी काळी पाणी होते, इथं कधी काळी पाणी होते का? अनेक वैज्ञानिक पुरावे दर्शवतात की भूतकाळात मंगळावर नद्या, तलाव आणि कदाचित समुद्रही होते. रोवर्सने पाठवलेल्या फोटोंमधून जुन्या नदीपात्राचे अवशेष, गाळाचे थर आणि खनिजे आढळले आहेत, जे पाण्याच्या अस्तित्वाचे संकेत देतात.
आता इथं प्रश्न असा पडतो की मागच्या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वीबद्दल ज्यावेळेस माहिती घेत होतो, पृथ्वीबद्दल शास्त्रज्ञांनी असं सांगितलं की आपला जो युनिव्हर्स आहे ते एक्सपांड होत आहे. मग युनिव्हर्स जर एक्सपांड होत असेल आणि पृथ्वी जी आहे आपली ती एका विशिष्ट अशा गोल्डीलॉक झोनमध्ये आहे. गोल्डीलॉक झोन म्हणजे असा झोन ज्याचं सूर्यापासूनचं अंतर कमी पण नाही आणि जास्त पण नाही, आणि त्या तापमानामध्ये जो ग्रह असेल तिथं जीवनाची शक्यता आहे. आणि जर आपले शास्त्रज्ञांनी सांगितले की एक्सपांडिंग युनिव्हर्स होत आहे, युनिव्हर्स एक्सपांड होत आहे, तर म्हणजे मंगळ जिथं आज पृथ्वी आहे कधी काळी हजारो वर्षापूर्वी, लाखो वर्षापूर्वी मंगळ त्या ठिकाणी असेल जिथं आपली आज पृथ्वी आहे. आणि जर मंगळावर त्या काळामध्ये पाणी होतं, नद्या होत्या, तलाव होते, तर याचा अर्थ जसे आज पृथ्वीवर माणसं जीवन आपल्याला पाहायला मिळतं तसंच मंगळावरती पण कधी काळी जीवन असू शकते. याच विषयाचा, याच पॉइंटचा शोध घेण्यासाठी आपण सर्वात जास्त आतापर्यंत स्पेस मिशन पाठवले ते मंगळ ग्रहावरती. असा एकही देश नाही जे की स्पेसमध्ये पॉवरफुल आहे आणि त्यांनी त्या मंगळ ग्रहावरती मिशन पाठवले नाही. आणि ह्याच्यामधूनच आपण मंगळावरती मिशन मॉम पाठवला होता, ज्यांनी मंगळाच्या दक्षिण ध्रुवावरती पाणी शोधलं होतं, बरोबर आहे. तर बघा, भूतकाळामध्ये मंगळावर पाणी होते तर तिथे साधे सूक्ष्मजीव मायक्रोबियल लाईफ विकसित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजही शास्त्रज्ञ मंगळावर भूतकाळातील किंवा सध्याच्या जीवनाचा शोध करतात. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी क्युरिऑसिटी नावाचा मंगळ मिशन बद्दलची आपण चर्चा केली, तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे बघा. तर त्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, क्युरिऑसिटी नेहमीच मंगळावरती आपल्याला वेगळे वेगळे फोटो पाठवत असते. क्युरिऑसिटी तिथल्या पाण्याचे पुरावे पाठवते, तिथल्या मातीचे सॅम्पल पाठवते, त्याच्यामधून आपल्याला मंगळाच्या पृथ्वी मंगळाच्या सरफेसबद्दल भरपूर अशी माहिती मिळते. आणि आता इथं प्रश्न येतोय की आपल्या पिरॅमिडमध्ये जे एलियन्स होते, पिरॅमिडमध्ये ज्या बा-, लोकांनी बांधकाम केले त्यांनी मंगळ ग्रहाबद्दल जो उल्लेख केलाय, मंगळ ग्रहाबद्दल जे काही त्यांना नॉलेज होतं, तर मग मंगळ ग्रहावरून ह्या ग्रहावर कोणी येत होतं का आपल्या ग्रहावर, किंवा मंगळ ग्रहामध्ये ह्या आपल्या पृथ्वीमध्ये काही कनेक्शन आहे का, काही संबंध आहे का, असे बरेच प्रश्न आपल्या समोर उभे राहतात. आता बघा, मंगळावरील वातावरण आणि हवामानाचा विचार केला तर इथं धुळीचे वादळ कंटिन्यू चालू असतात. बर्फीय ध्रुवीय ध्रुव जे आहेत दोन्ही, त्याच्यावरती बर्फाचे टोप आहेत, दर्शवणारी चित्रे ॲनिमेशन आहेत. त्याच्यामध्ये मंगळाचे वातावरण जरी पातळ असले तरी तिथं हवामान बदलत असते. मोठ्या धूळ वादळांमुळे संपूर्ण ग्रह जो आहे तो धुरकट दिसू शकतो. मंगळाच्या दोन्ही ध्रुवावर बर्फाचे टोप, त्याला पोलार आईस कॅप्स म्हणतो, ते आहे, ज्यामध्ये गोठलेले बर्फ आणि कार्बन डायऑक्साईड ड्राय आईसच्या स्वरूपामध्ये आहे. उन्हाळ्यामध्ये हे बर्फ वितळतात आणि हिवाळ्यातही पुन्हा तयार होतात. मंगळाचे सरासरी तापमान खूप कमी असते, मायनस त्रेसष्ट डिग्री, ज्याला मायनस एक्क्याऐंशी डिग्री से मायनस त्रेसष्ट डिग्री सेल्सिअस किंवा मायनस एक्क्याऐंशी डिग्री फॅरनहाईट इतकं ते तापमान आपल्याला पाहायला मिळतं. मंगळाला भेटलेल्या अवकाशयानांचा आणि रोव्हर्सचा विचार केला तर spacecraft and rovers that visited on Mars, याच्यामध्ये विविध ऑर्बिटर्स आणि रोव्हर्सची चित्रे आहेत बघा. रोव्हर्सचा विचार केला तर यामध्ये मंगळाचा अभ्यास करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोवर म्हणजे रोवर म्हणजे तिथल्या जमिनीवर उतरून तिथं फिरत असते, त्याला म्हणतो आपण क्युरिऑसिटी, परसिव्हरन्स, हे दोन महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर चायनाचा एक आहे, त्याचं नाव आहे झुरॉंग, ठीक आहे. आणि हे आहे सोजार्नो नावाचा मार्स पाथफाइंडर मिशनचा भाग आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये उतरलेला पहिला मंगळ रोवर आहे तो. त्याच्यानंतर स्पिरिट आणि अपॉर्च्युनिटी दोन हजार चार मध्ये उतरलेले दोन यशस्वी रोवर ज्यांनी मंगळावर पाण्याचे महत्त्वपूर्ण पुरावे शोधले. त्यानंतरच आहे क्युरिऑसिटी, दोन हजार बारा मध्ये उतरलेला मोठा प्रगत रोवर आहे, जो गेल क्रेटरमध्ये जीवनाच्या घटकांचा शोध घेत आहे. परसिव्हरन्स जो आहे दोन हजार एकवीस वीस एकवीस मध्ये पाठवला होता, उतरलेल्या नवीनतम नासाचा रोवर आहे, जो प्राचीन जीवनाचे नमुने गोळा करत आहे आणि भविष्यातील मानवी मिशनसाठी तयारी करत आहे. त्याचे हेलिकॉप्टर इंजिन्युइटी नावाचं आहे बघा त्याच्यावर, ठीक आहे. इंजिन्युइटी इंजिन्युइटी काय करते, हे मंगळावर यशस्वी उड्डाण करते आणि तिथल्या वातावरणामधल्या हवेचे सॅम्पल घेते, तिथल्या गॅसेसचे सॅम्पल घेते. झुरॉंग नावाचा आहे चीनचा रोवर आहे, दोन हजार एकवीस मध्ये उतरला आणि मंगळाच्या पृष्ठभागाचा अभ्यास करत आहे. या रोवर्सनी मंगळाबद्दल आपल्याला अमूल्य अशी माहिती दिली आणि भविष्यातील मानवी मोहीम मोहिमांसाठी मार्ग तयार केला आहे. भविष्यातील मानवी वस्तीचा विचार केला तर आपल्या इथं एलॉन मस्क जे आहेत, एलॉन मस्कने सांगितले की येणाऱ्या काळामध्ये आपण मंगळावरती ग्रह करणार आहे, घर करणार आहे. मंगळ ग्रह अनेक वर्षापासून मानवासाठी एक आकर्षक ठिकाण ठरलं आहे आणि अनेक वैज्ञानिक आणि खाजगी संस्था भविष्यात मंगळावर वस्ती, ह्युमन कॉलनी स्थापन करण्याची योजना आखत आहे. पृथ्वीसारखे वातावरण नसले तरी मंगळावर पाणी आहे आणि माणसाच्या जगण्यासाठी पाणी सगळ्यात मोठा आधार आणि इतर आवश्यक संसाधने उपलब्ध असल्याची शक्यता आहे, ज्यामुळे तिथे मानवी जीवन शक्य होऊ शकते. हे एक मोठे आणि रोमांचक आव्हान आहे. यासाठी जगभरातील वैज्ञानिक आणि अभियंते काम करत आहेत. तर ही मंगळ ग्रहाबद्दलची काही सर्वात महत्त्वाची अशी माहिती होती. पुन्हा तो प्रश्न येते की एलियन्सचा, मंगळावर एलियन्स खरंच आहेत का मग? तर ह्याचं उत्तर आपल्याला क्युरिऑसिटी, परसिव्हरन्स सारखे जे आपले रोवर्स आहेत ते येणाऱ्या काळामध्ये देतीलच. सध्या आपल्याकडं पाणी आहे तर पाणी आहे तर तिथं कधीतरी काळामध्ये जीवन होतं ह्याची संभाव्यता पण आपल्याला नाकारता येत नाही. जर ह्याच्या बाबतीमध्ये आणखी काही पुरावे भेटत असतील तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते तुम्हाला घेऊन समजून सांगेल. आज आपण मंगळाच्या लाल जगामध्ये एक रोमांचक सफर केली. पुढील व्हिडिओमध्ये आपण सौर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह जो आहे गुरु ग्रह, बृहस्पती ग्रह ज्याला ज्युपिटर म्हणतो, बद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या जिज्ञासेचे पंख पसरलेले ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.